1 मे 1960, 106 हुतात्म्यांच्या संघर्षपूर्ण बलिदानातून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. तो दिवस आज आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करत आहोत. काळ कोणताही असो, महाराष्ट्राने नेहमीच आपले सामर्थ्य सिद्ध केले आहे. तंत्रज्ञानाच्या विकासामुळे फिनटेक, बायोटेक, ॲग्रोटेक, स्टार्टअप्स या सर्वच क्षेत्रात आपले महाराष्ट्र राज्य अतुलनीय कामगिरी करत आहे. परिणामी राज्यातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. सोबतच विविध लोककल्याणकारी सरकारी योजनांमुळे साक्षरतेचे प्रमाण वाढत आहे. गरिबाला घर, वीज, पाणी, अन्नधान्य मिळत आहे. पाण्याचे शाश्वत व्यवस्थापन केले जात आहे. बळीराजाचे जीवनमान उंचावत आहे. तसेच नव्या महाराष्ट्रातील महिला सक्षम होत आहेत. तर पायाभूत सुविधांचा होणारा विकास महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जात आहे. अभिमानाची गोष्ट म्हणजे राज्यातील उत्पादन, निर्यात व परकीय गुंतवणुकीत झालेली वाढ यामुळे आपला महाराष्ट्र अखंड भारतासाठी आर्थिक ऊर्जा केंद्र बनला आहे. असा हा विकासाची नवी परिभाषा मांडणारा महाराष्ट्र सर्वांसाठीच प्रेरणादायी ठरत आहे. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा.